26 जुलै 1999 ही तारीख सर्व भारतीयांसाठी अतिशय खास आहे. टायगर हिलवरील पॉईंट 4875, पॉईंट 5140 यांच्यासह सर्व डोंगर शिखरं दहशतवाद्यांच्या वेशात आलेल्या पाकिस्तानी सैन्याच्या ताब्यातून मुक्त करून भारतीय लष्कराच्या शूर जवानांनी कारगिल युद्ध जिंकलं. 26 जुलै ही तारीख भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचं आणि आपल्या प्रत्येक सैनिकाच्या शौर्याचं प्रतीक आहे. स्वातंत्र्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये मुख्यतः 3 युद्ध झालीत. पहिलं 1965मध्ये, दुसरं 1971मध्ये आणि तिसरं 1999मध्ये. पण सर्वात भयंकर आणि दीर्घकाळ चालणारं युद्ध म्हणजे 1999मध्ये झालेलं कारगिल युद्ध. भारताने पाकिस्तान विरुद्धची ही तीनही युद्ध जिंकली आहेत. पण कारगिल युद्धातील भारताच्या विजयाचं स्मरण करण्यासाठी, शहीद भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या शौर्याला आदरांजली वाहण्यासाठी 26 जुलै हा kargil vijay diwas म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारतीय सैन्यातील प्रत्येक सैनिकाला समर्पित आहे, ज्यांचा प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. पाकिस्तानी सैन्याने काश्मीरी दहशतवादी असल्याचं भासवत नियंत्रण रेषा म्हणजेच LOC ओलांडून भारतीय हद्दीत घुसखोरी केली आणि युद्धाला सुरुवात झाली. पाकिस्तानी लष्कराने व्यूहरचना करून महत्त्वाच्या जागा काबीज करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु भारतीय सेनेने अद्भुत शौर्य दाखवून पाकिस्तानचा पराभव केला. भारतीय लष्कराने kargil सेक्टरमधून पाकिस्तानी सैन्याला हुसकावून लावण्यासाठी केलेल्या कारवाईला ऑपरेशन विजय असं नाव देण्यात आलं. कॅप्टन vikram batra. kargil युद्धात प्रत्येक सैनिकाची भूमिका महत्त्वाची होती, तरी काही शौर्याच्या गाथा इतिहासाच्या पानात कायमच्या नोंदल्या गेल्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे कॅप्टन vikram batra. कॅप्टन vikram batra यांना कारगिल युद्धाचे नायक देखील म्हटलं जातं. 9 सप्टेंबर 1974 रोजी जन्मलेले कॅप्टन vikram batra 7 जुलै 1999 रोजी कारगिल युद्धात शहीद झाले. त्यांच्या धैर्यासाठी त्यांना मरणोत्तर परमवीर चक्र या भारतीय सेनेच्या सर्वात प्रतिष्ठित आणि सर्वोच्च शौर्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पाकिस्तानी सैन्याशी समोरासमोरच्या लढाईत कॅप्टन vikram batra यांनी 5 शत्रूंना ठार केलं. स्वतःला गंभीर दुखापत होऊनही vikram batra पुढे आले आणि त्यांनी आपल्या टीमचं नेतृत्व केलं. बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नसताना त्यांनी जोरदार गोळीबार करत समोरून शत्रूवर हल्ला केला. अशक्य वाटणारं काम शक्य करून दाखवत ते स्वतः शहीद झाले. कारगिल युद्ध सुमारे 3 महिने चाललं. मे 1999 मध्ये कारगिल युद्धाला सुरुवात झाली. या काळात 674 भारतीय जवानांनी देशासाठी बलिदान दिलं. कारगिल युद्धातील शहीदांपैकी 4 जणांना परमवीर चक्र, 10 जणांना महावीर चक्र आणि 70 जणांना त्यांच्या शौर्याबद्दल वीरचक्र प्रदान करण्यात आलं. कारगिल युद्धातील भारताच्या विजयाचं स्मरण करण्यासाठी, शहीद भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या शौर्याला आदरांजली वाहण्यासाठी 26 जुलै हा kargil vijay diwas म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारतीय सैन्यातील प्रत्येक सैनिकाला समर्पित आहे. भारतीय जवानांचा प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे.